नमस्ते, Junya Athavani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे सहर्ष स्वागत. जुन्या आठवणींना उजाळा देत नवीन आयुष्य जगूया. चला आज आपण मोदक बनवूया. कढई तापली आहे, त्यामध्ये आपण किसलेलं खोबरं टाकले. आता ते परतून घेऊया. मंद आचेवर परतून घ्यायचंय. खोबरं परतलं की त्यामध्ये गूळ टाकूया आणि सुकं होईपर्यंत आता आपण परतून घेऊया. एक वाटी खोबरं, अर्धे वाटी गूळ घेतलाय. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ टाकू शकता. आता आपण इथे छानपैकी परतून घेऊया. खोबरं परतून त्यामध्ये वेलची पावडर आणि काजू बदाम मनुके टाकूया. मिक्स करून घेऊया. इथं आपलं सारण तयार झालंय. गॅस बंद करूया. रवा घेतलाय, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणि आपल्या याच्यात मोहन टाकायचंय. चवीनुसार मीठ आणि आपण गव्हाचं पीठ चाळून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हातानेच मिक्स करायचं, चमच्याने मिक्स करायचं नाही. आता पाणी घालूया आणि आपण पीठ जसं चपातीला मळतो तसा गोळा मळून घेऊया. पद्धतीनं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आणि हे आता 5 मिनिटासाठी आपण असंच ठेवूया. आता आपण मोदक तयार करतोय. मोदक तयार करता करता मी तुम्हाला एक छोटीशी आठवण सांगते आमची. पूर्वी ना आमच्याकडे मोदक वर्षातून एकदाच केले जायचे, गणपती येईल तेव्हाच. आणि मोदक करायचे म्हटले की त्यावेळेस काही खोबरं नसायचं. मग आजी काय करायची, आधी एकदम आपलं पीठ चपात्याला मळतो तसं पीठ मळायची मीठ टाकून आणि त्याचे मोदक तयार करायचे. आता मोदकाच्या सारणात टाकायचं काय, तर फक्त गुळ असायचा, वेलची वगैरे काहीच नसायचं. आणि मग ते मोदक तयार करायचे, त्यामध्ये गूळ भरायचा आणि उकडायचे. त्यावेळेस तळे पण जात नसायचे.
आणि तो पण.
चपाती लाटून झाली आहे, आपण त्याच्या असे छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेऊया.
या पद्धतीनं आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्यात छोट्या. आता हाताला चिटकाव नाही म्हणून आपण इथे थोडं पीठ लावून घेतले आणि त्याच्या पुरी ठेवली आहे आणि त्याच्यात मोदक टाकून सारण टाकून आपण आता मोदक तयार करूया. तर त्यावेळेस उकडलेले मोदक असायचे ना, ते सगळ्यात पहिले खाऊन नाही द्यायचे आजी, देवाला ठेवायला लावायची. पूर्ण सीझनला शेतात आपल्या पीक असायचं, कारण गावी कसं पूर्वी फक्त पावसावरच शेती असायची, त्याच्यामुळं फक्त पाऊस पडला की तरच असायचं. मग शेंगा असायच्या, कारण शेंगाला उंदीर लागायचे. मग आजीचं म्हणणं असायचं मोदक ठेवला की आपल्या शेंगांना उंदीर नाही लागणार, म्हणून मग तो एक मोदक शेतातसुद्धा आम्ही ठेवला जायचा. कोणी असं केले मला नक्की कमेंट सांगा. तुमच्या आजीनं तुम्हाला दिलाय काय शेतात मोदक ठेवायला? दिला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आता अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊया. मोदक बनवून झाले. आता मोदकाची बहीण करंजी आपण करूया. अशी डिझाईन करायची त्याला. अशी करंजी तयार झाली आपली. आता आपण तळून घेऊया. तेल तापले, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकू. मीठ टाकलं ना की मोदक खाली चिटकत नाही. तर त्यामध्ये एक एक मोदक सोडूया आणि एकदम मंद आचेवर आपण त्याला तळून घेऊया. मोदकाचा इथं कलर बदललाय. अगदी 2 मिनिटं तळायचे आणि आता मोदक आपल्याला काढून घ्यायचे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका.